DJ Jack, Jack, Jack.
Good morning मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही नक्की चांगलेच असणार. तर welcome to माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला माहीत असेल, thumbnail बघून बघितला असेल तुम्ही. आणि तशी आरव प्रिपेअर केलेला घसरलेत आणि आता नंतर आपण जाऊ हल्दीमध्ये थोड्या वेळात. तर चला त्या तुम्हाला तिकडे भेटतो. आणि तर मित्रांनो, मी इथं पोहोचलो आहे आणि प्रेम सिनारे कुठे? प्रेम कुठे? प्रेम कोण गेले? मुंबईला गेले. शूटिंग शूटिंग चालू होती आपली. चला मांडवात जाऊ, बघू कोण कोण कसं काय आहे, पब्लिक आले का बघू सगळी. चला आता पाहुणे आहेत, आपण जाऊ बाजार आपल्याला इथे जास्त वेळ पुरं. तर मित्रांनो, मी त्या मंडपात आलेलो आहे आणि सार्थक भाईचा ब्लॉग चालू आहे बघा. आणि नवरदेव नवरदेव भरले विचारात, कारण आपला जो तो नाव आलेला नाही ना, त्यामुळे. आणि प्रेम सिनारे बघा. राहुल सिनारे काय बोलतो?
काय नको तुमच्या लॉगिंग तो वाटले नावांची.
नवरदेव आपल्या ब्लॉग मध्ये बॉल करायचं काय बी.
अरे ती नावा राहिलेत ना, ती आता पाठवलेत पोरांना आणायला. भानगड आपल्या भानगडला.
हे बघा, तुझ्या मायला पाठवले. दिसे रेस करतो प्रेम भाई बाहेर.
ठीक ना नाही.
चला आता नवरदेव जवळ आपण फोटो काढू नंतर. आणि राहुल सिनारे. परेश परेश आहे, परेशशी बोलतो बोलतो. आणि बघा रायडरिंग रायडरिंग. सार्थक ब्लॉग बंद केला लगेच. अरे असं नाही करायचं, ब्लॉग कंटिन्यू ठेवायचं. आणि आई बघा काय बोलतोय अजून. सार्थक, अरे आपल्याला काहीतरी बॉल ब्लॉग मध्ये माझे.
गाईस, भावेशला सबस्क्राईब करा.
दोन शब्द बॉल.
दोन शब्द.
दोन शब्द.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
शब्दात दोन शब्द.
मित्रांनो, आता इथे नाव आणलेलं आहे लावायला.
दुर्गेश बोलता सगळी महेश.
त्याचं नाव आहे, दोन नाव आहे त्याचे, दोन नाव आहे, दुर्गेश, महेश. तर आम्ही महेश नाव आणलेलं आहे आणि नवरदेव जेवायला बसले म्हणून दाखवतो.
सो गाईस, कसे आहेत तुम्ही?
नवरदेव.
एक साईड वरती.
म्हणा घे ब्लॉग मध्ये.
शेवरती घे, शेवरती.
भाई, हे बघा कारगर कर.
हा क्रॉस लावू का? असं सगळं क्रॉस नाही. खाली नको जाऊ.
अरे नवरदेवाचं ऐका रे.
अरे महेश असा, दादा असा.
सार्थक दल्ले.
दादा असा.
दोन बरोबर आहे.
हे असं वाका का लावले?
किती आहे तुझी? एवढी आहे.
हा.
एवढी आहे. अरे जावाचा सरून आले, जावाचा सरून आले सांगायला.
मग सांगायला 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 आले बघा जेवणा सोडून.
नाही.
दीपेश भाई पिसाले. मित्रांनो, आम्ही इथे आता आलोय, मागाशी बाहेर गेलेलो, तर आता फोटो काढायला आलोय मग जवळ आणि फोटोशूट चालू आहे. फोटोग्राफर बघा, ते फोटोशूट चालू आहे आमचा. ए आपले या कर हे ना एकट्या जागावरून घे आमचा दाखव शुभमदा.
काय
तर मित्रांनो, मी प्रेम सिनारींची इथे बसलोय आणि तो ओमा बघा प्रिपेअर गेलतो आणि पोरा चांड्रा वेंड्रा आमची पार्टी इंटरनेटची आणि चाललो आता दक्षूला घेऊन येतो. दक्षू गेले विगरला, आत्यांची इथे राहायला 2-3 दिवस झाले. त्याला ना जाऊ आपण आता विगरला. तुम्हाला आता विगरला जाताना भेटतो. तर आम्ही आता विगरशी आलो आणि हे बघा याला घेतला दक्षूला लगेच. आणि पॉवर बँक म्हणजे तो पहिले घेतलेला ना मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवला असं ब्लॉग पॉवर बँक, तो त्या खराब झाला का ना, तर याही डबल तो रिटर्न करून नवीन आणून घेऊन आलो. बघा त्याच्यासोबत बाटली पण फ्री. त्याचा उसाचा रस प्यायला थांबलेलो आहे तिशी. तर आपण जाऊ आता नेऱ्याला. नेऱ्याला रोहनला घेऊ. रोहन काहीतरी कनेक्शनचा काहीतरी प्रॉब्लेम झाले, तो करायला गेलेला, तिथे घेऊ त्याला. तर तुम्हाला तिकडे भेटतो उसाचा रस प्यायला. तर मित्रांनो, आम्ही नेऱ्याला आलोय आता आणि दक्ष इथे बसले. तिशी काहीतरी कनेक्शनचा प्रॉब्लेम झालेला, तर रोहन करायला आले. तर आपण वरती जाऊन बघू कसा विषय आहे काय, मला भीती वाटतं शॉपिंग लागणार ना. बघा कसं आहे, डायरेक्ट धरले. तर मी चाललोय, जाऊन बघू काय नाही. तर मित्रांनो, मी वरती चाललोय आता असती असती आणि मला तर खूप भीती वाटते. आणि बाहेर बघा, चला तुम्हाला पूर्ण वरती भेटतो, कारण इथे पार्लरला तर वाट लागेल माझी. चला थांबा. मित्रांनो, मी वरती आलोय आणि व्ह्यू बघा, व्ह्यू काय खतरनाक व्ह्यू बाई. आणि इकडे बघा मसनी बघा, हा टावर आहे म्हणजे, हे बघा टावर. मी वरती चढलोय, खतरनाक टावर आहे ना. कावळा बघा, कावळा कसा बसलाय. आणि इकडे बघा किती वरती आलोय. हे बघा खाली या पायऱ्या, लय खतरनाक विषय आहे. खाली उतार, चक्कर पडशील. झाला मित्रांनो, मी खाली जातो आता आणि तुम्हाला भेटतो. डायरेक्ट आता घरी गेलो भेटतो तुम्हाला तुंद्र्याला, कारण त्या टाईम होण्याची काम पण करायचं दूरचं, त्यामुळं तुम्हाला त्या घरी भेटतो. चला मित्रांनो, आम्ही आताच घरी आलो आणि ओमा भाई अनबॉक्सिंग करतोय पॉवर बँक. बघ पॉवर बँक कसा आहे ना. हो दक्षू पण भाई खूप दमलेला आहे. आणि हो क्या बाटली आहे भाई, बाटलीतले भेटले घरी पॉवर बँक.
वायपास स्लो झाला तरी पण
हा चालेल ना ब्रो.
तिकडे झालं तर
कॉंग्रॅच्युलेशन. वाईट आहे रे पण यायला.
ब्लॅक का आणला?
त्याने दिलं तर आणला मी. जरा भारी.
एवढं वाटतं तुला? हा. तर मित्रांनो, आम्ही चाललो होतो केस कापायला. आता निघत आलो इथून, बिगरशी आलो दक्षिणा सोडून आणि आता चाललोय केस कापायला. केस कापून लगेच हळदीला तसाच निघू. भेटतो. मित्रांनो, आमचा आताच केस कापून झालेत आणि आम्ही आलेलो कधी नाही, चाललोय कधी बघा तुम्ही. अंधार झाला अंधार. आणि बिसलरी घेतले तर पाणी बिणी पितो. आणि सँडी भाई बघा ऑन फायर, ओमा भाई. केस बीस कापून झाले आपले आणि जाऊ आता घरी. हळदीमध्ये जायचे, लय टाइम झालेले आहे. आता काय बोलायचा, 2 तास का 3 तास गेले तशीच. आणि सँडी भाई काम में लगा है. चल मग येतो. चला चाललो मित्रांनो आम्ही आता. उद्या तुम्हाला घरी गेलो भेटतो. लय टाइम झाले, तारी बिरी करायला लागले घरी गेलो. मित्रांनो, मी आता दुपारी कारण ब्लॉग केला ना जास्त आणि टाइम नाही भेटला, तर तयारी तुम्हाला आता संध्याकाळी दाखवतो. आणि ओमा भाईची ड्रेसिंग बघा कशी वाटते तुम्हाला, ओमकार. आणि माझी ड्रेसिंग मग मला दाखवतो. माझी ड्रेसिंग दाखव रे. इकून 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 याची. मी इथं मांडवात बसलो आणि खूप गर्दी आहे बघा. गर्दी बघा, जागाच नाही. आणि दुर्गेश नवरा आपला काय कोण का हो प्रेम भाई, प्रेम भाई ड्रेसिंग.
वॉकआउट झाले सोयीचे मात्र.
सर तुम्हाला आता पुरं म्हणजे आग्रह भेटतो कारण गर्दी कमी होईल आणि डीजे चालू होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता डीजे बंद झालेला आहे, मी चाललेलो आहे घरी. आणि साहिल भाई ऑन फायर.
चला बाय वर बाय.
आणि हा तर चला आम्ही चाललो आता घरी. आणि महेश दादा आपले कॉलवरती बोलताना पाहू शकाल आपण. तर जाऊ त्यांचा. आणि सार्थक भाईचाही ब्लॉग चालू आहे.
जा घरी.
आणि आम्ही चाललेलो आता घरी आणि आता वाजलेले 5:30. तर 5:30 वाजता डीजे बंद झालेले आहेत, आम्ही जाऊ घरी. आणि सिद्धेश म्हात्रे इथे बसलेले आहेत आणि आरो भाई कसा उड्या मारतोय बघा. आणि यांना काम लावलेलं आहे बघा कसं काम लावलंय.
खाली बघ ना.
नितीन डीजे, आपले नाम तो सुनाई होगा. हे बघा डीजे असा ना. मित्रांनो, आणि तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि पुढचा ब्लॉग असेल लग्नाचा. तर चला बाय बाय. आणि आम्ही चाललो आता घरी.
DJ Jack, Jack, Jack.